हाय फ्रेंड्स, आज आपण लेसन नंबर चार शॉर्टकट कीज हा पाहणार आहोत. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण सर्व प्रकारच्या शॉर्टकट कीज पाहणार आहोत. तर चला स्टार्ट करूया आजचा व्हिडिओ. फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पहिल्यांदा शॉर्टकट कीजची डेफिनेशन पाहूया. data entry करत असताना सर्वात महत्त्वाचे असते ते म्हणजे आपली टायपिंगचे स्पीड वाढविणे. टायपिंगचे स्पीड वाढवण्यासाठी data entry करत असताना शॉर्टकट कीचा वापर कर, करावा लागतो. सर्वात जास्त प्रमाणात वापरल्या जाणाऱ्या शॉर्टकट कीज खालीलप्रमाणे आहेत. येथे आपण काय केलेत, ज्या सगळ्यात जास्त शॉर्टकट कीज वापरतो किंवा टायपिंग करताना वापरावे लागतात, सतत वापरावे लागतात, त्या शॉर्टकट कीज काय केलेत आपण खाली घेतलेल्या आहेत, ते आपण बघणार आहोत, जेणेकरून तुम्हाला data entry करत असताना तुमचं टायपिंगचं स्पीड वाढेल आणि त्याचा उपयोग तुम्हाला टाईप data entry करण्यासाठी होत जाईल. पहिली आहे control plus A. Control plus A ने काय होतं, जो आपला फाईलमध्ये असलेला सर्व डेटा सिलेक्ट करण्यासाठी उपयोग सिलेक्ट करण्यासाठी काय करतो आपण याचा उपयोग करतो. त्यानंतर कंट्रोल प्लस बी सिलेक्ट केलेला डेटा बोल्ड करण्यासाठी. इथं बघा, हे जे बोल्डचं ऑप्शन आहे, हे जो कार्य करतो, जसं की मी एखादा डाटा डेटा सिलेक्ट केला असेल आणि तो बोल्ड केलं तर हे काय आलं, बोल्ड झालं आहे बघा इथं. हेचाच उपयोग कंट्रोल प्लस बी न केला जातो. कंट्रोल प्लस सी सिलेक्ट केलेला डेटा कॉपी करण्यासाठी, आणि जर आपला डेटा पेस्ट करायचा असेल तर कंट्रोल प्लस आपण व्ही वापरतो. कंट्रोल प्लस ई न काय होतं, तर सिलेक्ट केलेला डेटाला सेंटर अलाइनमेंट देण्यासाठी काय करतो आपण कंट्रोल प्लस ई वापरतो. कंट्रोल प्लस एफचा उपयोग काय होतो, फाइंड करण्यासाठी. कंट्रोल प्लस डीचा काय होतो, गो टू मेनूसाठी. कंट्रोल प्लस आयचा उपयोग काय होतो, तर सिलेक्ट केलेल्या डेटाला इटॅलिक करण्यासाठी. आणि पुन्हा आपण जर सिलेक्ट कंट्रोल प्लस I वापरलं तर काय होतं, इटॅलिक केलेला डेटा पुन्हा आहे असा यूज होतो. म्हणजेच काय, जसं आपण कंट्रोल प्लस I न डेटा इटॅलिक करू शकतो, तसंच केलेला डेटा सुद्धा इटॅलिकचा इफेक्ट आहे तो काढू शकतो. कंट्रोल प्लस जे सिलेक्ट केलेला डेटाला जस्टिफाय अलाइनमेंट देण्यासाठी काय करतो आपण वापरतो. त्यानंतर कंट्रोल प्लस के सिलेक्ट केलेल्या ठिकाणी हायपरलिंक जोडण्यासाठी, जर आपल्या एका ठिकाणी हायपरलिंक सिलेक्ट केलेल्या शब्दाला इन्सर्ट करायचं असेल किंवा द्यायचे असेल तर आपण काय करतो, कंट्रोल प्लस के यूज करतो. कंट्रोल प्लस एल सिलेक्ट केलेल्या डेटाला लेफ्ट अलाइनमेंट देण्यासाठी. Control plus N new blank file तयार करण्यासाठी, एखादी आपल्याला नवीन फाईल तयार करायची असेल तर आपण कंट्रोल प्लस एनचा यूज करतो. कंट्रोल प्लस ओ आधीपासून तयार असलेली फाईल ओपन करण्यासाठी.
कंट्रोल प्लस पी प्रिंट काढण्यासाठी, कंट्रोल प्लस क्यू चालू असलेली फाईल बंद करण्यासाठी, कंट्रोल प्लस एस चालू असलेली फाईल सेव्ह करण्यासाठी. आपण जर फाईल काम चालू असताना आपल्याला एखादी फाईल सेव्ह करायची असेल तर आपण कंट्रोल प्लस एन काय करतो, फाईल आपण सेव्ह करू शकतो. कंट्रोल प्लस you select केलेला डेटाला अंडरलाईन करण्या देण्यासाठी, तसेच कंट्रोल प्लस you न काय होतो, दिलेले अंडरलाईन आपण काढू पण शकतो. जसं काय करायचं, जे अंडरलाईन दिलेला शब्द असेल किंवा टेक्स्ट असेल तो सिलेक्ट करायचा आणि कंट्रोल प्लस you वापरायचं. त्यानंतर कंट्रोल प्लस व्ही कॉपी केलेला डेटाला पेस्ट करण्यासाठी, जसं कंट्रोल प्लस सी न काय करू शकतो आपण डेटा कॉपी करू शकतो, तो डेटा काय करू शकतो कंट्रोल प्लस व्ही न पेस्ट करू शकतो. कंट्रोल प्लस एक्स सिलेक्ट केलेला डेटाला कट करण्यासाठी, कंट्रोल प्लस वाय रिडू करण्यासाठी म्हणजेच एक स्टेप पुढे जाण्यासाठी, आणि कंट्रोल प्लस झेड म्हणजे अंडू करण्यासाठी. जसं की कंट्रोल प्लस झेड न काय होतं एक स्टेप पाठीमागे जाऊ शकतो. जसं इथे मी काय केलं बघा, इथे मी तुम्हाला दाखवतो करून, हे दहा टाईप केलं, पुन्हा पेस्ट दिला आणि वीस टाईप केलं. आता ज्यावेळेस मी कंट्रोल पॉईंट झेड करतो त्यावेळेस एक स्टेप पाठीमागे जाणार, म्हणजेच काय होणार, हे जे वीस टाईप केलेलं आहे मी ते निघून जाणार. जसं कंट्रोल प्लस झेड केलं, हे बघा टाईप केलं काय आलं, निघून गेलं का, तर मी एका वेळेस हे दोन्ही टाईप केलं होतं. आता कंट्रोल प्लस वाय केलं काय होणार, पुन्हा रीड होणार, म्हणजेच पुन्हा आहे असं ते माघार येतं. इथं कंट्रोल प्लस वाय करतो बघा मी, आलं का पुन्हा. इथं या Shortcut Keys असतात, हे असतं अंडो आणि हे असतं रिडो. इथं तुम्ही पाहिजे असेल तुम्ही घेऊ शकता बघा, आणि इथून काढून पण टाकू शकता. अशा नंतर control plus W file close करण्यासाठी कंट्रोल प्लस डब्ल्यूचा पण उपयोग केला जातो. त्यानंतर अल्ट प्लस एफ चालू प्रोग्राममध्ये फाईल मेनू ओपन करण्यासाठी आपण याचा उपयोग करतो. Alt plus F four program किंवा विंडोज बंद करण्यासाठी याचा उपयोग करतो. अल्ट प्लस टॅब प्रोग्राम किंवा विंडो स्विच करण्यासाठी याचा उपयोग करतो. जर आपल्याकडे दोन विंडोज ओपन असतील तर त्यावेळेस काय करायचं, अल्ट टॅब यूज करायचं. यामुळे काय होतं, प्रोग्राम किंवा विंडोज स्विच होते, म्हणजे एक मिनिमाइज होऊन दुसरी ओपन होते किंवा दुसरी मिनिमाइज करून पहिली ओपन करता येते. स्प्लिट स्क्रीन विंडोजचा स्क्रीनशॉट घेण्यासाठी, म्हणजे जे ओपन असेल, जे स्क्रीनवर जे आपला डेटा ओपन असेल किंवा जे फाईल ओपन असेल त्याचा स्क्रीनशॉट काढायचा असेल आपल्याला, तर आपण स्प्लिट स्क्रीनचा उपयोग करतो. एफ टूचा उपयोग सिलेक्ट केलेल्या फाईलचे नाव चेंज करण्यासाठी होतो. एफ फाईव्हचा उपयोग विंडोज कॉम्प्युटर किंवा ब्राउझरमध्ये वेबसाईट रिफ्रेश करण्यासाठी होतो आणि एफ सिक्सचा उपयोग ब्राउझरच्या ॲड्रेस बारमध्ये जाण्यासाठी होतो. आता ह्या ज्या कीबोर्डमध्ये Shortcut Keys आहेत याचा उपयोग प्रत्येक ठिकाणी वेगळा होतो. जसे काही ठिकाणी या वेब काही ठिकाणी एक्सेलमध्ये ह्या Shortcut Keys वापरतात, तर काही ठिकाणी वेब पेजमध्ये चाल वापरले जातात. म्हणजे प्रत्येक ठिकाणी ह्या Shortcut Keys काय होतात, चेंज होत जातात. पण नॉर्मली ज्या Shortcut Keys आहेत याचा उपयोग हा या प्रकारेच केला जातो.
तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण लेसन नंबर चार शॉर्टकट कीज हा पाहिला आहे. Thank you.
या व्हिडिओबद्दल जर तुम्हाला काही शंका असतील, अडचणी असतील तर त्या तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मांडू शकता, मी त्याचं उत्तर नक्की देईन. तसेच तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर या लाईक करा, तुमच्या मित्रांसोबत शेअर करा आणि आमचे नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you.